करतोय. काय चुकला तर क्षमा असावी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहुनी प्यारी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहुनी प्यारी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहुनी प्यारी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहुनी प्यारी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहुनी प्यारी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहुनी प्यारी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
घाम गाळून पिकवितो सोन, घाम गाळून पिकवितो सोन. काळ्या मातीची राखीतो शान, काळ्या मातीची राखीतो शान.
काळ्या मातीची राखीतो शान, काळ्या मातीची राखीतो शान.
घाम गाळून पिकवितो सोन, काळ्या मातीची राखीतो शान. दिलं देवाला आम्हाला, दिलं देवानं आम्हाला देणं, दिलं देवानं आम्हाला देणं.
आम्हाला देणं, दिलं देवानं आम्हाला देणं.
शेतीवारी आयुष्याचं धन, शेतीवारी आयुष्याचं धन.
शेतीवारी
दादा दिन रात राबुनी आम्ही करीतो चाकरी. दादा दिन रात राबुनी आम्ही करीतो चाकरी. आम्ही जातीचे शेतकरी,
खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो.
रोज उन्हात आम्ही होजळतो, रोज उन्हात आम्ही होजळतो.
रोज उन्हात आम्ही होजळतो,
कधी पाण्यातही तळमळतो, कधी पाण्यातही तळमळतो.
कधी पाण्यातही तळमळतो, कधी पाण्यातही तळमळतो.
दादा भुकेने जीव कळवळतो, दादा भुकेने जीव कळवळतो.
दादा भुकेने जीव कळवळतो, दादा भुकेने जीव कळवळतो.
कधी घामात रगात गाळतो, कधी घामात रगात गाळतो.
कधी घामात रगात गाळतो, कधी घामात रगात गाळतो.
परवा कष्टाची नाही रे, पोट आमचं हे हातावरी. परवा कष्टाची नाही रे, पोट आमचं हे हातावरी.
आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
नको धन दौलत आणि माडी, नको धन दौलत आणि माडी.
नको धन दौलत आणि माडी,
नको धन दौलत आणि माडी, नको धन दौलत आणि माडी.
नको धन दौलत आणि माडी, नको धन दौलत आणि माडी.
नको फिराया मोटार गाडी, नको फिराया मोटार गाडी.
नको फिराया मोटार गाडी, नको फिराया मोटार गाडी.
ढवळ्या पवळ्याची खिल्लार जोडी, ढवळ्या पवळ्याची खिल्लार जोडी.
ढवळ्या पवळ्याची खिल्लार जोडी, ढवळ्या पवळ्याची खिल्लार जोडी.
सुख दुःखात नांगर ओढी, सुख दुःखात नांगर ओढी.
नांगर होडी.
गोडी भाकरीला चटणीची, गोडी भाकरीला चटणीची, कांदा देईल चवन्यारी, कांदा देईल चवन्यारी.
आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
माझ्या ढवळ्यानी गवळ्याची जोडी जीवाहुनी प्यारी.
माझ्या ढवळ्यानी गवळ्याची जोडी जीवाहुनी प्यारी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
हॅलो, MD group आयोजित श्री सत्यनारायण पूजन, त्यानिमित्तानं आमच्या विभागातील लोकप्रिय नगरसेविका दर्शनाताई म्हात्रे यांचं आगमन झाले. मंडळाच्या वतीनं जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं आम्ही स्वागत करत आहोत. आणि आताच सुशांत अनुभणे यांनी सुरेल असं गायन सादर केलं. त्यापूर्वी आपले लोकप्रिय कोकणचे भजन सम्राट केळुसकर बुवा यांनी सुद्धा सुरेल अशी मैफिल सादर केली. धन्यवाद. ज्या पार्किंगमध्ये गाड्या इथे लावल्या त्यांना विनंती आहे, कळकळीचं आवाहन आहे की आता प्रेक्षकांची गर्दी होणार आहे, तरी आम्हाला सहकार्य करा, बाजूला काढायला.
ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली.